नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका या परीक्षेमध्ये येणारे काही महत्त्वाचे प्रश्न उत्तरे, जी आपल्याला येणाऱ्या अंगणवाडी परीक्षेमध्ये अतिशय महत्त्वाची ठरणार आहेत. आणि ही प्रश्नोत्तरे आपण अंगणवाडी परीक्षेसाठी रिव्हिजन म्हणून घेत आहोत. जर तुम्हाला प्रश्नाचे उत्तर येत असेल तर तुम्ही माझ्यासोबत सोबत कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे तुमच्या लक्षात येईल की तुमचा किती अभ्यास झालेला आहे. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1, ICDS योजनेत अंगणवाडी सेविकेची मुख्य भूमिका कोणती आहे? तर खाली ऑप्शन आहे, ए औषधे वाटप करणे, बी बालक आणि माता यांचे पोषण आणि शिक्षण, सी कृषी उत्पादन वाढवणे, डी औद्योगिक प्रशिक्षण देणे. तर उत्तर आहे ऑप्शन बी बालक आणि माता यांचे पोषण आणि शिक्षण. आता त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, ICDS अंतर्गत कोणत्या वयोगटातील मुलांसाठी पूरक पोषण आहार दिला जातो? ऑप्शन आहे ए 0 ते 3 वर्षे, बी 3 ते 6 वर्षे, सी 0 ते 6 वर्षे, डी 6 ते 14 वर्षे. उत्तर आहे ऑप्शन सी 0 ते 6 वर्ष. ICDS अंतर्गत 0 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांसाठी पूरक पोषण आहार दिला जातो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, अंगणवाडी सेविका कोणत्या स्तरावर काम करते? ऑप्शन आहे ए तालुका स्तर, बी जिल्हा स्तर, सी गाव पातळी, डी राष्ट्रीय पातळी. तर उत्तर आहे ऑप्शन सी गाव पातळी. अंगणवाडी सेविका गाव पातळी या स्तरावर काम करते. आता यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, ICDS अंतर्गत अंगणवाडीत कोणत्या प्रकारचे शिक्षण दिले जाते? ऑप्शन आहे ए प्राथमिक शालेय शिक्षण, बी खेळाच्या माध्यमातून शिक्षण, सी कॉलेज स्तरावरील शिक्षण, डी व्यावसायिक शिक्षण. तर उत्तर आहे ऑप्शन बी खेळाच्या माध्यमातून शिक्षण. ICDS अंतर्गत अंगणवाडीत खेळाच्या माध्यमातून शिक्षण दिले जाते. आता यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5.
ICDSमध्ये कोणती सुविधा मिळत नाही? ऑप्शन आहे ए आरोग्य तपासणी, बी औषधोपचार, सी रोख रक्कम मिळणे, डी लसीकरण. तर उत्तर आहे ऑप्शन सी रोख रक्कम मिळणे. आता यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6. ICDSमध्ये anganwadi मदतनीस कोणत्या प्रकारचे काम करतो? ऑप्शन आहे ए पोषण आहार तयार करणे आणि वाटप करणे, बी लसीकरण करणे, सी औषधे लिहून देणे, डी घरगुती वस्तू विक्री करणे. तर उत्तर आहे ऑप्शन सी औषधे लिहून देणे. आता यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8. बालविकास कार्यक्रमांतर्गत माता आणि बालकांसाठी कोणता विशेष उपक्रम चालवला जातो? ऑप्शन आहे ए राष्ट्रीय आरोग्य अभियान, बी मध्यान्ह भोजन योजना, सी पोषण अभियान, डी प्रधानमंत्री कौशल विकास योजना. तर उत्तर आहे ऑप्शन सी पोषण अभियान. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7. ICDS अंतर्गत माता बाल आरोग्यासाठी कोणता उपक्रम आहे? ऑप्शन आहे ए मिशन इंद्रधनुष, बी स्वच्छ भारत अभियान, C make in India, D startup India. उत्तर आहे ऑप्शन ए मिशन इंद्रधनुष. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. ICDSच्या माध्यमातून कोणत्या गटासाठी विशेष आहार पुरवला जातो? ऑप्शन आहे ए वृद्ध व्यक्ती, बी गर्भवती आणि स्तनदा माता, सी सरकारी कर्मचारी, डी नवजात बालके फक्त. उत्तर आहे ऑप्शन बी गर्भवती आणि स्तनदा माता. ICDSच्या माध्यमातून गर्भवती आणि स्तनदा माता या गटासाठी विशेष आहार पुरवला जातो. आता प्रश्न क्रमांक 10. ICDS योजनेचा निधी कोण पुरवतो? ऑप्शन आहे ए फक्त राज्य सरकार, बी फक्त केंद्र सरकार, सी केंद्र आणि राज्य सरकार संयुक्तरित्या, डी जागतिक बँका. तर उत्तर आहे ऑप्शन सी केंद्र आणि राज्य सरकार संयुक्तरित्या. आता यानंतरचा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 11.
गर्भवती महिलांनी अधिक प्रमाणात कोणता घटक घ्यावा? ऑप्शन आहे ए सोडियम, बी फॉलिक ॲसिड आणि आयर्न, सी चरबी, डी साखर. तर उत्तर आहे ऑप्शन बी फॉलिक ॲसिड आणि आयर्न. गर्भवती महिलांनी अधिक प्रमाणात फॉलिक ॲसिड आणि आयर्न हा घटक घ्यावा. आता पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12. लहान मुलांमध्ये कुपोषणाचे लक्षण कोणते आहे? ऑप्शन आहे ए वजन आणि उंची योग्य प्रमाणात असणे, बी थकवा आणि वारंवार आजारी पडणे, सी ऊर्जेचा अधिक प्रमाणात साठा असणे, डी जास्त चयापचय क्रिया होणे. उत्तर आहे ऑप्शन बी थकवा आणि वारंवार आजारी पडणे. लहान मुलांमध्ये थकवा आणि वारंवार आजारी पडणे हे कुपोषणाचे सर्वात मोठे लक्षण आहे. आता यानंतरचा प्रश्न, WHO नुसार बालकाच्या वाढीसाठी कोणता पहिला आहार महत्त्वाचा आहे? ऑप्शन आहे ए गाईचे दूध, बी आईचे दूध, सी पाण्यात मिसळलेले तूप, डी बाजारातील पूरक आहार. तर उत्तर आहे ऑप्शन बी आईचे दूध. WHOनुसार बालकाच्या वाढीसाठी आईचे दूध हा पहिला आहार महत्त्वाचा आहे. आता प्रश्न क्रमांक 14, PDS म्हणजे काय? ऑप्शन आहे ए सार्वजनिक वितरण प्रणाली, बी प्राथमिक शिक्षण धोरण, सी पाणी वितरण सेवा, डी पोषण आहार वितरण योजना. तर उत्तर आहे ऑप्शन ए सार्वजनिक वितरण प्रणाली. PDS म्हणजे सार्वजनिक वितरण प्रणाली. आता यानंतर पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 15. कुपोषण कमी करण्यासाठी कोणती योजना सुरू करण्यात आली? ऑप्शन आहे ए राष्ट्रीय पोषण अभियान, बी जलजीवन मिशन, सी डिजिटल इंडिया, डी प्रधानमंत्री आवास योजना. तर उत्तर आहे ऑप्शन ए राष्ट्रीय पोषण अभियान. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16. BMI body mass index कशासाठी मोजला जातो? ऑप्शन आहे ए रक्तदाब, बी शरीरातील चरबीचे प्रमाण, सी रक्तातील साखर, डी हृदयाचे ठोके. उत्तर आहे ऑप्शन बी शरीरातील चरबीचे प्रमाण. आता पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 17.
डोळ्यांच्या आरोग्यासाठी कोणते जीवनसत्व महत्त्वाचे आहे? ऑप्शन आहे ए जीवनसत्व ए, बी जीवनसत्व बी, सी जीवनसत्व सी, डी जीवनसत्व के. तर उत्तर आहे ऑप्शन ए जीवनसत्व ए. आता पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 18. आयोडीनची कमतरता कोणत्या आजारास कारणीभूत ठरते? ऑप्शन आहे ए गॉयटर, बी हृदयरोग, सी मधुमेह, डी कॅन्सर. उत्तर आहे ऑप्शन ए गॉयटर. आयोडीनची कमतरता गॉयटर या आजारास कारणीभूत ठरते. यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19. राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा कोणत्या वर्षी लागू करण्यात आला? ऑप्शन आहे ए 2010मध्ये, बी 2013मध्ये, सी 2015मध्ये, डी 2018मध्ये. तर राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा 2013 यावर्षी लागू करण्यात आला. तर आपले उत्तर आहे ऑप्शन बी 2013. आता पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20. तृणधान्ये कोणत्या प्रकारचे अन्न आहे? ऑप्शन आहे ए प्रथिनेयुक्त, बी जीवनसत्वयुक्त, सी कार्बोहायड्रेटयुक्त, डी चरबीयुक्त. तर उत्तर आहे ऑप्शन सी कार्बोहायड्रेटयुक्त. आता पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 21. संगणकात कोणती भाषा सर्वप्रथम वापरली गेली? ऑप्शन आहे C++, B assembly language, C Java, D Python. उत्तर आहे ऑप्शन बी असेंब्ली लँग्वेज. संगणकात असेंब्ली लँग्वेज ही भाषा सर्वप्रथम वापरली गेली. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 22. मायक्रोसॉफ्ट वर्ड कोणत्या प्रकारचे सॉफ्टवेअर आहे? ऑप्शन आहे A system software, B application software, C network software, D antivirus. उत्तर आहे option B application software. Microsoft Word application software या प्रकारचे सॉफ्टवेअर आहे. आता पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 23.
IP ॲड्रेसचा उपयोग कशासाठी होतो? ऑप्शन आहे ए, इंटरनेटवर डिव्हाइस ओळखण्यासाठी, बी, हार्डवेअरमध्ये फोल्डर तयार करण्यासाठी, सी, संगणक सुरू करण्यासाठी, डी, व्हायरस हटवण्यासाठी. तर उत्तर आहे ऑप्शन ए, इंटरनेटवर डिव्हाइस ओळखण्यासाठी. IP ॲड्रेसचा उपयोग इंटरनेटवर डिव्हाइस ओळखण्यासाठी होतो. आता यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 24. संगणकातील फुल फॉर्म URL म्हणजे काय? ऑप्शन आहे A, Uniform Resource Locator, B, Universal Resource Link, C, Unique Research Locator, D, Unlimited Resource Link. उत्तर आहे option A, Uniform Resource Locator. आता पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 25. Control+Cचा उपयोग कशासाठी केला जातो? ऑप्शन आहे ए, कॉपी करण्यासाठी, बी, पेस्ट करण्यासाठी, सी, कट करण्यासाठी, डी, डिलीट करण्यासाठी. उत्तर आहे ऑप्शन ए, कॉपी करण्यासाठी. Control+Cचा उपयोग कॉपी करण्यासाठी केला जातो. चला तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.